ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या करहर नगरीमध्ये सालाबाद प्रमाणे हरिभक्त पारायण दत्तात्रय महाराज कळंबे यांच्या प्रेरणेनं, आशीर्वादानं सुरू असलेला हा आषाढी एकादशीचा सोहळा, या सोहळ्याच्या निमित्तानं आलेले सर्व जावळी, महाबळेश्वर, वाई, सातारा जिल्हा, सर्व जिल्ह्यातनं आलेले विठ्ठलाचं दर्शन घ्यायला आलेले सर्व भाविक, या सर्व भाविकांचं मी करहर नगरीमध्ये मनापासून आपल्या सर्वांच्या वतीनं, करहर ग्रामस्थांच्या वतीनं, जावळीच्या आपल्या जनतेच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर ज्यांनी आपल्याला आता मार्गदर्शन केलं ते आपले सगळ्यांचे मार्गदर्शक, आपल्या जावळी तालुक्याचे नेते, जिल्हा बँकेचे माजी संचालक मान्य वसंतराव मानकुमरे भाऊ आज इथं उपस्थित आहेत, जावळी बँकेचे चेअरमन विक्रमजी बिलारे, त्याचबरोबर प्रतापगड कारखान्याचे चेअरमन सौरभ बाबा शिंदे, मान्य माजी सभापती सुहासदादा गिरी, त्याचबरोबर आपले शिवसेनेचे राज्याचे नेते मान्य एकनाथजी ओंबळे, जिल्हा बँकेचे संचालक मान्य ज्ञानदेवजी रांजणे साहेब, मान्य मार्केट कमिटीचे चेअरमन जयदीपजी शिंदे, हनुमंतराव दादा पार्टे, आपले दत्ता पवार शेठ ज्यांनी आज या कार्यक्रमाला भरपूर मदत केली आणि आपल्या सर्व भगिनींना सगळ्यांना साड्या त्यांच्या माध्यमातून आज इथं उपलब्ध करून दिल्या गेल्या. दत्ता शेठ पण आज इथं उपस्थित आहेत, अरुणाताई शिर्के, त्याचबरोबर राजू शेठ राजपुरे आपले जिल्हा बँकेचे संचालक आणि माजी व्हाईस चेअरमन, त्याचबरोबर प्रशांत तरडे, सर्वच आता गिरिताई आहेत, परामणे साहेब मागं बसलेत, आज जरा शांत बसलेत, काय तब्येत बरी नाही का काय माहित नाही, पण आज संदीप आपला नवीन आपला आता भारतीय जनता पार्टीचा मंडल अध्यक्ष, तालुक्याचा अध्यक्ष मान्य संदीपजी परामणे, त्याचबरोबर आप्पा आपले इंदुराव आप्पा तरडे, आपले बीडीओ साहेब, गावडे शेठ, तहसीलदार साहेब, सगळेच आता इथं मान्यवर आहेत, सगळेच स्टेजवर आपल्या जावळी बँकेचे विद्यमान संचालक, सर्व विविध संस्थांचे पदाधिकारी आणि उपस्थित आपण सर्व समोर असणाऱ्या माझ्या भगिनी, मातांनो आणि बंधू तरुण मित्रांनो, आज सर्वप्रथम आपल्याला आषाढी एकादशीच्या मनापासून मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हा सोहळा इथं होतोय हा फक्त आणि फक्त आपल्याला माहित आहे कळंबे महाराजांच्या आशीर्वादाने होतोय, ही वस्तुस्थिती आहे. ज्यांना विठ्ठलाचं दर्शन घ्यायला पंढरपूरला जाता येत नाही त्यांना विठ्ठलाचं दर्शन याच ठिकाणी झालं पाहिजे आणि आपली करहर नगरी प्रति पंढरपूर म्हणून नावाजली गेली पाहिजे. या उद्देशानं, या प्रेरणेनं, या भावनेनं महाराजांनी हा सोहळा इथं सुरू केला. आज महाराजांना जाऊन अनेक वर्ष झाली, पण आज सुद्धा या जावळी तालुक्यातल्या भाविकांनी, या जावळी तालुक्यातल्या तमाम तरुण पिढीनं, माता भगिनींनी हा सोहळा दरवर्षी वाढत्या उत्साहामध्ये, वाढत्या भाविकतेमध्ये आपला साजरा केला जातो, हे आपण सगळ्यांनी अनुभव घेतला आहे. ज्या परंपरा ज्या पूर्वीपासून चालू आल्या त्या आपण चालू ठेवल्या. सकाळीच आम्ही सात साडेसातला विठ्ठलाचा अभिषेक करून पूजन केलं. दर्शनाचे त्या ठिकाणी राम जयंती सुरू झाली, दर्शन सुरू झाले आणि त्याचबरोबर आता संध्याकाळी सर्व आपल्या विविध गावातल्या सहा गावातील खालची आपली गावं, वालूद असेल, आंबेघर असेल, आपलं सर्व गावातल्या दिंड्या आज इथं सगळ्या दिंडी जे आहेत, दिंडी चालक आहेत त्यांच्या माध्यमातून आज आलेले आहेत. त्यामुळे ही परंपरा आहे, ही परंपरा महाराजांनी घालून दिलेली परंपरा ही आपण पुढे नेतोय, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि पूर्वजांनी घालून दिलेली परंपरा जपणं, जोपासणं आणि ती पुढे नेणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे, आपल्या धर्मातलं कर्तव्य आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून हा दिंडी सोहळा दरवर्षी वाढत राहिला पाहिजे. या सोहळ्यासाठी ज्या ज्या अडचणी येतात त्या अडचणी दूर व्हाव्यात हा प्रयत्न आमचा सगळ्यांचा आहे, भाऊंचा आहे. आम्ही सगळे दरवर्षी तो प्रयत्न करत आलोय. करहरचे सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायतचे सगळे सदस्य, आपलं तालुक्याचं प्रशासन, जिल्ह्याचं प्रशासन दरवर्षी आपण हा सोहळा नीटनेटका व्हावा, याच्यामध्ये अडचणी येऊ नयेत हा प्रयत्न करतोय. आता नवीन जो प्रस्ताव सगळ्यांनी ठेवलाय की आज ज्या ठिकाणी आपण बसलोय, ज्या परिसरामध्ये मंदिराच्या आपण इथं आहे, विठ्ठल मंदिराच्या परिसरामध्ये, त्या परिसराला अजून भव्य स्वरूप हे दिलं जावं ही इच्छा सगळ्या भाविकांनी, भक्तांनी व्यक्त केलेली आहे. या ठिकाणी कायमस्वरूपी एक बंदिस्त असा कार्यक्रम घेण्यासाठी, लग्न घेण्यासाठी एखादा हॉल असावा, राहायची सोय असावी, चार मुलांचे व्यवसाय चालावेत म्हणून या ठिकाणी गाड्या असावेत, अशा पद्धतीचा प्रस्ताव हा ग्रामपंचायत, स्थानिक सगळे आपले इथले भाविक आणि करहर ग्रामस्थांनी मांडलाय आणि त्याच्या मागं आपण सगळेजण लागलोय. आणि जे भाऊंनी इथं सांगितले किंवा लवकरात लवकर इथं भक्त निवास या ठिकाणी उभा राहावा, तर शंभर टक्के आपण लवकरात लवकर आपल्या सरकारच्या माध्यमातून भक्त निवासची उभारणी या ठिकाणी करू. आणि तो करत असताना ज्या अपेक्षा आहेत की सर्वसामान्यांना त्या भक्त निवासाचा वापर झाला पाहिजे, मग लग्न असतील, छोटे मोठे कार्यक्रम असतील किंवा अगदी कधी पै पाहुणे आले, कधी राहायची गरज पडली तर राहता यावं, अशा पद्धतीनं हा भक्त निवास आपण इथं उभा करायला निघालोय. अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सगळं जे काही आहे त्याचं डिझायनिंग, आर्किटेक्चर वगैरे आपण करणार आहे आणि भव्य दिव्य या संपूर्ण मंदिर परिसराला एक नवीन ओळख ही देण्याचं काम नक्कीच आम्ही सर्वजण आपल्या आशीर्वादानं करू, ही मी या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. आपल्या सगळ्यांना माहित आहे की आषाढी असली की आपण विठ्ठलाकडे लक्ष ठेवून राहतो की विठ्ठल आपल्याला काय देतोय. अनेक वर्ष आपण बघायचो की पावसाचा आपल्याकडे आषाढीच्या काळात फार काही इकडं पत्ता नसायचा, पण या वेळेला विठ्ठलाने आपल्याला भरभरून दिलंय. पाऊस मागायच्या आधी आपल्याला पाऊस दिलेला आहे. त्यामुळे शेतकरी जो आहे हा सुखावलाय किंवा शेतकरी जो आहे त्याची जी चिंता असते पावसाची, ती चिंता शेतकऱ्याच्या मनातली आज महाराष्ट्र राज्यातली दूर झाली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि माझ्यासाठी पण विठ्ठलाच्या रूपामध्ये तुम्ही सगळेजण आहात, कारण मी तुमच्याकडे ज्या नजरेनं बघत होतो त्या नजरेनं किंवा देत असताना मला सुद्धा तुम्ही छप्पर फाडून दिलं, ही वस्तुस्थिती आहे, हे कुणी नाकारू शकत नाही आणि मी तर कधीच नाकारणार नाही. त्यामुळे एवढं मला भरभरून दिलंय. आता बोलायचं कमी आणि काम जास्त करायचं हे पुढच्या काळामध्ये करायला लागणार आहे, हे मला चांगलं माहित आहे. त्यामुळं आपल्या जावळी तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, नुसतं एका कुठल्या भागासाठी नाही तर तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून आपला सर्वांचा प्रयत्न कायम चालू राहणार आहे. आज आपलं महायुतीचं सरकार आहे, त्या सरकारच्या माध्यमातून आपले नेते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सर्वांच्या आशीर्वादानं आपल्या तालुक्यातला विकास जो आहे हा आपण जोमानं गतीनं पुढे नेऊ, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि एवढं सांगतो माझे दोन शब्द संपवायच्या आधी की मी मंत्री का झालोय, मी आधी तुमचा आमदार होतो आणि आज पण तुमचा आमदार आहे. मंत्रीपद येतं जातं हे काही कायमचं नसतं, पण शेवटी मंत्री महोदयापेक्षा शिवेंद्र बाबा जे आहे, शिवेंद्र बाबा कायमचा हे लक्षात ठेवा आणि तुमच्या बरोबरच कायम असणार हे लक्षात ठेवा. असाच आशीर्वाद आपला सर्वांचा कायम राहू दे एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. भाऊंनी उल्लेख जावळी बँकेचा केला, त्याचा पण इथं थोडाफार बोलणं गरजेचं आहे, कारण शेवटी जसा हा सोहळा कळंबे महाराजांच्या आशीर्वादानं होतोय तशीच ही जावळी बँक सुद्धा कळंबे महाराजांच्या आशीर्वादानं दिमाखात मुंबईमध्ये आपल्यासाठी उभी आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज मुंबईतल्या सातारा जिल्ह्यातल्या जावळी, वाई, महाबळेश्वर इथल्या गरीबातल्या गरीब माणसाला पायावर उभा करण्याचं काम हे कळंबे महाराजांनी या जावळी बँकेच्या माध्यमातून केलं. त्यांनी रोपटं लावलं. आज खऱ्या अर्थानं या रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालंय आणि हे वटवृक्ष जे आहे ते वाढू लागलंय, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून काही लोक एखाद्या वेळेस या वटवृक्षाच्या सावलीखाली भाऊ त्यांना बसता येत नसेल, त्यामुळे त्यांना बघवत नसेल म्हणून तुमच्यावर दगड किंवा आरोप बिरोप मारण्याचा प्रयत्न करत असतील, पण लक्ष देऊ नका. तुमचं काम सर्वसामान्य या जावळी बँकेचे जे मतदार आहेत, सभासद आहेत, ते बघतात. आज या बँकेला दहा कोटी रुपये नफा होतोय, ही बँक नक्कीच सुस्थितीमध्ये आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि पुढे सुद्धा या जावळी तालुक्यातला आणि या जिल्ह्यातला या जावळी बँकेचा सभासद विक्रमजी विलारे, मानकुमरे भाऊ आणि त्यांच्या सर्व पॅनल बरोबर कायम राहील एवढी या निमित्तानं खात्री देऊ इच्छितो. परत एकदा आषाढी एकादशीच्या सर्वांना माझ्या वतीनं, आपल्या तालुक्याच्या वतीनं आणि आपला आमदार म्हणून मनापासून शुभेच्छा देतो. अनेकांचे सत्कार झाले, अनेक आपले पंचायत समितीचे अधिकाऱ्यांचे सत्कार झाले, आपल्या अंगणवाडी सेविकांचे सत्कार झाले, आशा सेविकांचे सत्कार झाले. शेवटी यांचे योगदान हे नक्कीच आपल्या अडचणीच्या काळातलं जे आहे हे फार मोठं आहे. कोरोनाच्या काळात जे आशा सेविकांनी जे आपल्याला म्हणजे जी सेवा दिली किंवा जे स्वतःचे प्राण म्हणजे अगदी मुठीत धरून त्यांनी आपलं काम, आपलं कर्तव्य बजावलं, हे तुम्ही आम्ही विसरून चालणार नाही. पोलीस खात्यानं सुद्धा त्याच पद्धतीनं त्यावेळेला काम केलं, हे सुद्धा आपण विसरून चालणार नाही. आणि म्हणून यांच्या कामाची दखल ही आपण वेळोवेळी घेतली पाहिजे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं एवढी या निमित्तानं विनंती करतो. परत एकदा आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. मी जरी मंत्री झालो असलो, जरी काय असलं तरी शेवटी माझ्यापेक्षा वयानं मोठी असणारी लोक बरीच आहेत. वयाचा अनुभव हा फार मोठा असतो, पदाचा अनुभव हा फार नसतो, पण वयाचा अनुभव हा फार मोठा असतो आणि महत्वाचा असतो. आणि भाऊंनी अनेक पावसाळे बघितले, ती वस्तुस्थिती आहे. आज त्यांनी अनेक दिग्गजांबरोबर काम केलंय, अनेक मोठमोठ्या हे कळंबे महाराज असतील, आपले बिलारे गुरुजी असतील, अशा हे संत ज्यांना आपण म्हणू अशा लोकांबरोबर भाऊंनी काम केलंय. त्यामुळे नक्कीच भाऊंच्या अनुभवाचा, भाऊंच्या मार्गदर्शनाचा उपयोग आम्हाला सर्वांना वेळोवेळी होत असतो आणि तो पुढे सुद्धा आम्हाला सर्वांना मिळत राहील याची नक्कीच इथं बसलेल्या प्रत्येकाला खात्री आहे. त्यामुळे नक्कीच पुढे सुद्धा या जावळी तालुक्याची वाटचाल ही भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण एकजुटीनं एकत्र राहून चांगल्या पद्धतीनं करत राहू, एवढंच आपल्याला सर्वांना सांगतो. परत एकदा सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.